Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
शिंदखेड्याच्या सभेत आमदार पंकजा मुंडे यांनी कवितेतून केले आवाहन. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ जयकुमार भाऊंना निवडून देऊ. लाडक्या बहिणींची सभेला प्रचंड उपस्थिती. शिंदखेडा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार जयकुमार रावल यांच्या प्रचारार्थ आज पंधरा नोव्हेंबर रोजी शिंदखेडा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानावर भाजपा नेत्या आमदार पंकजा मुंडे यांची जाहीर सभा झाली. यावेळी त्या म्हणाल्या, आमदार जयकुमार रावल आणि आम्ही विधिमंडळात गेली अनेक वर्ष सोबत काम करत आहोत. आपल्या मतदारसंघाचा विकास व्हावा, हा मतदारसंघ दुष्काळमुक्त व्हावा, माझ्या शेतकऱ्यांच्या शेतात पाणी जावं, मतदारसंघात चांगले रस्ते व्हावेत, यासाठी आमदार जयकुमार भाऊ नेहमीच प्रयत्नशील आहेत. मी ग्रामविकास मंत्री असताना त्यांची जनकल्याणाची प्रतिबद्धता बघितली आहे. म्हणूनच आमदार जयकुमार भाऊ आपल्या सर्व लाडक्या बहिणींचा काम करणारा लाडका भाऊ आहे, त्यांना आपण निवडून देऊ, असे भावनिक आवाहन आमदार पंकजा मुंडे यांनी उपस्थितांना केले.
राजकारणामध्ये चांगला चारित्र्यवान सज्जन माणूस पाहिलेला आहे ना, त्याच्यापैकी सगळ्यात नंबर एकला नाव जर कुणाचं असेल तर जयकुमार रावल. अरे सज्जन माणसाने राजकारणात राहायचं का नाही? का पैसे खाणारे, जेलमध्ये जाऊन येणारे, महिलांवर अत्याचार करणारे अशांनीच राजकारणात यायचं. पैशाच्या जोरावर, मसल पॉवरच्या जोरावर अशांनीच राजकारण करायचं. सज्जन माणसाने करायचं नाही. हा स्वतःही राजघराण्यात जन्मलेला माझा भाऊ.
यावेळी आमदार जयकुमार रावल, सभापती नारायण पाटील, भाजपा प्रवक्ते संजय शर्मा, जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, अनिल वानखेडे, संजीवनी सिसोदे, रजनी वानखेडे, माजी महापौर प्रतिभा चौधरी, जिल्हा परिषद सभापती ज्योती बोरसे, जिल्हा परिषद सभापती सोनाली कदम, पंचायत समिती सभापती छाया गिरासे, जिल्हा परिषद सदस्य सत्यभामा मंगळे, पंकज कदम, धनंजय मंगळे आदींसह भाजपा कार्यकर्ते व मतदारसंघातील प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. या सभेला लाडक्या बहिणींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या सभेत आमदार जयकुमार रावल यांनी त्यांच्या भाषणात विरोधकांचा चांगला समाचार घेतला. विरोधक खोटे बोलून जनतेची दिशाभूल करीत आहेत, त्यांना माझे आव्हान आहे, त्यांनी समोर यावं. तुम्ही काय केले आणि मी या मतदारसंघासाठी काय विकास केला हे मी त्यांना दाखवून देतो, असेही रावल म्हणाले.
शिंदखेड्यामध्ये आलेला हेमंत देशमुख, त्यांनी सहकारी साखर कारखाना काढला. चोवीस तास चालला ताई, ओनली चोवीस तास. नंतर भंगारामध्ये तो कारखाना विकावा लागला.
प्रतिनिधी समाधान ठाकरे, Zep Marathi, दोंडाईचा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.